तो साहेबांनी वरती आणलं आमदार की पहिली दिली जेवढे अहसान सर्व खराब व्यक्तींनी पाहिले नाही दत्ता राहत सुरत त्याला पळून गेला होता धरपोक आहात पैशासाठी पळून गेला होता सगळीकडे पैसे काढण्याचं काम केलेलं आहे बाकी काय केलेलं वर्षाबद्दल बोलतात नगर विकास खातं तुमच्याकडेच होतं निर्लज्जांना सया तुमच्याच त्याच्यावर सगळ्यांच्या नगर विकास खात्यात असेल किंवा समृद्धीमध्ये असेल जे काही घोटाळा केला ईडी यांच्या घरापर्यंत पोहोचली म्हणून हेना पळून जायला हात हातवाय म्हणजे मी सरळ पण तुम्हाला सांगतो तुम्हाला सगळ्यांना माहितीये परवाकडे जे काही चड्डी बने गँग चे त्याच्यात एक ते काय बोम बट स्व टाचणी किंग हे केलंच मी टाचणी किंग आहेत ते करायची कारवाई करा माझ्यावर कर पण जे गद्दार उपमुख्यमंत्री म्हणून बसलेले आहेत जेवढे अहसान फरमोश नमक हराम व्यक्ती मी पाहिले नाही एवढी निर्लज्ज व्यक्ती मी माझ्या आयुष्यात पाहिली तसं पाहिलं गेलं तर ते गेले तीन आठवडे विरोधी पक्ष म्हणून असेल किंवा सत्ताधारी पक्ष म्हणून असेल आम्ही दोन्ही बाजूनी मंत्रिमंडळाला अनेक विषयांवर प्रश्न उपस्थित करतो घेण्याचा प्रयत्न करतो हेतू काय नुसतं आमचं ते बॅकफूटवर जातील आता हे होईल होई आता हे होईल असं नाहीये पण जे आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत मग ते चे असो शेतकरी आत्महत्याचे असो धारावीच्या जमीन घोटाळ्याचे असो किंवा कुठेही इतर विषय असो हे विषय आम्हाला सरकारकडून उत्तर पाहिजे आणि पूर्ण विधिमंडळाला पाहिजे मग दोन्ही बाजूच्या विधीमंडळाला पाहिजे दोन्ही बाजूच्या आमदाराला पाहिजे एवढ्यासाठीच कारण आम्ही जनतेतून निवडून आलेले लोक आहोत आणि आम्हाला आमच्या मतदारसंघाला जनतेला उत्तर देणं भाग पडतं गरजेचं आहे ते आमचं कर्तव्य देखील आहे पण हे सगळं होत असताना आपण माझं पर्वाचं भाषण ऐकलं असेल दोनशे त्र्याण्णवच भाषण त्याच्यात मी अनेक विषय मांडले मग धारावीत होणारा जगातला सर्वात मोठा जमीन घोटाळा असेल बीएसटी कशी हे संपत चाललेले आहेत शिक्षण कसं मी वाट लावून ठेवलेली आहे आरोग्य खात्याचं कसं वाटोळ करून ठेवलेलं आहे अनेक विषय जे मी मांडले त्याच्यावर आज जे काही मी समोरून उत्तर ऐकत होतो नगरविकास खातं ज्यांच्याकडे आहे आणि म्हणून आणि आणि म्हणून मी ऐकलंच नाही कारण असंच घालड रटाळ भाषण हे ऐकण्यासाठी आणि दोन अडीच वर्षाचे खोटाळेपणा चालू आहे त्यांचं हे ऐकण्यासाठी की मग इथे आलेलो नाही उत्तर आम्हाला पाहिजे होती बरं राईट टू रिप्लाय साठी गेलो तेव्हा समोर आरडावडा सुरू झाला आणि मग जे ते आहेत त्यांना तोंडावर बोललो की तुम्ही गद्दार आहात सुरत त्याला पळून गेला होता धडपोक आहात पैशासाठी पळून गेला होतात तसं पाहायला गेलं तर राईट ऑफ रिप्लाय दिला असं तर मी विचारलं असतं मुंबई पुणे मिसिंग लिंकमध्ये एवढं कॉस्ट एस्केलेशन का झालंय दिले का झालंय नॉर्थ पाऊन जो कोस्टल रोड आहे त्याच्यात तुम्ही किती वेळा कॉन्ट्रॅक्टर बदलले साडेसहा हजार कोटीचं काय एस्केलेशन केलेलं आहे कोस्टल रोड ज्या मिनिटाला आमचं सरकार पडलं हो, किंवा पाडलं या निर्लज्जांनी तेव्हा देखील तुम्ही एस्केलेशन केलंय जिथे जिथे भ्रष्टनाथ मेंदेने हात घेतलेला आहे मग ते रस्ते असतील कुठेही असेल सगळीकडे यांनी पैसे काढण्याचं काम केलेलं आहे बाकी काही केलं नाही पण एवढं सगळं होऊनही मी का बोललो हे सांग फार मी जमा करा कारण ज्या व्यक्तीने म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने त्यांना कुठे यांचा चेहरा कोणालाही माहिती नसताना हे ठीक आहे त्यांनी ते पिक्चर पिक्चर बनवलं ते सगळं खोटाडेपणा यांचं एक सुद्धा त्याच्यात काही सत्य नाही आहे पण कुठेही कोणाला माहिती नसताना उद्धव साहेबांनी यांना असं वरती आणलं आमदारकी पहिली दिली त्याच्यानंतर मंत्रीपद दिलं सलग दोन हजार चौदा मध्ये दिलं कुठच्याही मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत नगरविकास खातं परें उद्धव साहेबांपर्यंत ज्यांनी सोडलं नव्हतं तसं नगरविकास खातं दिलं मग नंतर यांनी आमचंच सरकार पाडलं नगर विकास खात्यात असेल किंवा समृद्धीमध्ये असेल जे काही घोटाळा केला ईडी यांच्या घरापर्यंत पोहोचली म्हणून पळून झालं आला तुला सुरतला वॉशिंग मशीन मध्ये हे उडी मार आरोप करताना उद्धव साहेबांवर असेल किंवा आमच्या पक्षावर असेल थोडी तरी लाच बाळगा कोणावर तुम्ही बोलतात कोणाकडे तुम्ही होतात जे अडीच वर्षाबद्दल बोलतात नगर विकास खातं तुमच्याकडेच होतं निर्लज्जांना सगळ्या तुमच्याच आहेत त्याच्यावर सगळ्यांच्या आणि मग असं सगळं करून तुम्हाला एवढी कणभर पण लाच नाही काय संस्कार असतील तुमच्या आई वडिलांच्या तुमच्यावर की ज्यांनी तुम्हाला घडवलं उद्धव साहेबांनी तुम्हाला घडवलं राजकीय ओळख असेल सामाजिक ओळख असेल तिकीट दिली मंत्रीपद दिली त्यांच्यावर तुम्ही असे बोलण्याची लास्ट ठेवत काय घरात संस्कार झाले असतील तुमच्यावर आणि तुमचे मग जे काही आजूबाजूचे असतील त्यांच्यावर हे थोडं तरी भान ठेवून त्यांनी करावं ठीक आहे समोर यांना असे झुकतात ते डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाही आज पण मी विचारलं त्यांना डोळ्यात डोळे घालून हे सगळे आरोप नाही ते नाही करायचे पण सगळे बॉम्बाम करायचे आरडाओरडा करायचा तुम्ही तसं पाहिलं गेलं तर खरं या गेल्या तीन आठवड्यांमध्ये आणि आधी पण अधिवेशनांमध्ये मुख्यमंत्री स्वतः त्यांची उत्तरं द्यायला येतात लक्षवेधी असतील प्रश्नोत्तर असेल निवेदन असेल मुख्यमंत्री साहेब स्वतः येतात मग हे ना काय अर्थ आहे का नाही आमदारांना उत्तर देऊ शकत त्यांच्या खात्यावर आणि रिप्लाय जर द्यायचा असेल तर आम्ही विचारलेल्या प्रश्नांवर द्या स्वतःचा रटाड भाषण करू नका